ही तेरा कामे नेहमीच लपवून करा. आनंदाचे क्षण नेहमी शांततेत साजरी करा. तुम्ही जी पण वस्तू खरेदी करत असाल तर त्याचा गाजावाजा न करता खरेदी करा. कुणाशीही प्रेम त्याला न सांगता करावे. आपल्या आवडीच्या व्यक्तीसोबत जीवन जगा, बाकीचे तर फक्त वेळ वाया घालवतील. झालेले नुकसान कधीही कोणाला सांगू नका. घरातल्या गोष्टी जर तुम्ही बाहेरच्या अननोन व्यक्तीसोबत शेअर करत असाल तर ते तुम्ही आताच थांबवा, अन्यथा तुम्हाला त्याचा पश्चाताप होईल. लोकांना नेहमी जाणून घ्यायची सवय असते की तुम्हाला पगार किती आहे, तुम्ही पैसे किती कमवता, तर शक्य तेवढा आपला पैसा व संपत्ती गुप्त ठेवा, हे तुमच्यासाठीच फायद्याचे ठरेल. चार चौघामध्ये जर कोणी तुमचा अपमान करत असेल तर त्याचा तुम्ही तीव्र प्रतिकार करा. लक्षात ठेवा, तुम्ही तुमच्या अपमानाचं रडगाणं गात बसाल तर उठसूट कोणीही तुमचा अपमानच करेल. मनात अशा अनेक गोष्टी असतात ज्या जगजाहीर केल्याने आपल्या जीवनात संकटे आणतात. बुद्धिमान व्यक्ती तेच विचार बोलून दाखवतात जे त्यांच्या हिताचं असतं. तुम्ही एखाद्या गुरुकडून दीक्षा घेतली तर गुरूंनी दिलेला गुरुमंत्र हा कधीही कोणाला सांगू नका, त्यामुळे त्याच्या मंत्रांचा तुम्हाला अधिक लाभ मिळतो. जर तुम्ही एखादं औषध घेत असाल तर ते नेहमी गुप्त ठेवा, अन्यथा लोक तुमच्या आजारपणाचा आणि रोगाचा गैरफायदा घ्यायला सुरुवात करतील. विनाकारण तुम्हाला जर कोणी तुमचं वय विचारत असेल तर नेहमीच ते खोटं सांगा, कारण खरं वय सांगू नका या माहितीचा गैरफायदा घेण्याची अधिक शक्यता असते. केलेलं दान हे नेहमी गुप्त ठेवा, तरच त्याचा तुम्हाला पूर्ण लाभ मिळेल. असं म्हणतात की गुप्त केलेलं दान देवतांना प्रसन्न करतात. माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून आपल्या चॅनलवरती नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला.